नर्मदे हर. आजचा आपला परिक्रमेतील एकोणपन्नासवा दिवस. धर्मेश्वर धाम येथील महादेव मंदिराचे दर्शन घेतले. सकाळ सकाळ आपले नित्यकर्म उरकले आणि या सुंदर अशा शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये येऊन पोहोचलो. येथे बाबाजी त्यांची पूजा करतच होते. त्यांनी प्रेमानं, आपुलकीनं आमची विचारपूस केली आणि हातून पूजा वगैरे करून आम्ही परत येथेच असलेल्या हनुमंतरायाचे दर्शन घेतले आणि आमच्या दिवसाची सुरुवातीला चालायला सुरुवात केली. अत्यंत सुंदर परिसर आणि या परिसरामध्ये असलेले हे धर्मराय यांच्या हस्ते प्रतिष्ठित झालेले हे शिवलिंग. सकाळ सकाळ साधारण साडेसात पावणे आठ वाजता चालायला सुरुवात केली. थोडे थंडीचे वातावरण होतेच, त्यात धुक्याची चादरही सर सगळीकडे पसरलेली होती. सूर्यनारायण हलकेसे वर आलेले होते, परंतु ढगाळ वातावरणामुळे त्यांचे दर्शनही थोडे अंधुकसे होत होते. या डांबरी रोडवरून आम्हाला सरळ चालायचे होते. साधारण अर्ध्या तासाच्या चालीनंतर आम्ही संत सिंगाजी मंदिर, नर्मदा आश्रम, बाई जगवाडा येथे येऊन पोहोचलो. येथे बाबाजींनी बालभोग आणि चहाची प्रसादी दिली.
नर्मदे हर.
त्यांचा स्वीकार करून आम्ही पुढे चालायला सुरुवात केली. येथे देखील सुंदर असा मंदिर होते. मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेतले, चहाची प्रसादीचा स्वीकार केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. हे देखील अत्यंत सुंदर मंदिर आणि परिसर, राधाकृष्ण यांचे हे सुंदर मंदिर. थोडा वेळ चाला थांबून विश्रांती घेऊन पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
आता सकाळचे साधारण नऊ वाजले असावेत. आम्ही
नर्मदे हर माई.
या गावामधून पायी रस्त्याने पुढे चालायला सुरुवात केली. येथील परिसर अगदी हिरवाईने नटलेला होता. जागोजागी पाणवठे होते आणि नुकतीच गव्हाची पेरणी झाल्यामुळे चार पाच इंचावर असलेले गव्हाचे पीक अगदी सगळीकडे पसरलेली, त्यामुळे हिरवाई आणि त्याच्यावर पसरलेली धुक्याची चादर नयनरम्य दृश्य होती.
हम्म.
त्याचा आनंद घेत घेत आम्ही एक एक पाऊल पुढे चालू लागलो. कधी कच्चा रस्ता तर कधी पक्का,
नर्मदे हर. विचारा सरळ का?
अशा वाटेनं आम्ही चालत होतो अगदी आनंदात.
सरळच का? विचारा.
आता कोणताही त्रास नव्हता. मुखात मैयाचे नामस्मरण आणि हा असलेला प्रदेश निहाळणे एवढेच काम होते. थोड्या वेळाने आम्ही मा नर्मदा आश्रम येथे येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर असे हे मंदिर. या आश्रमामध्ये अत्यंत शोभिवंत अशी फुलांची झाडे. नर्मदा सेवा ट्रस्टद्वारे चालवले जाणारे हे नामपूर येथील आश्रम. या आश्रमात राहण्याची आणि अन्नक्षेत्र अशी सुविधा पुरवली जाते. थोडा वेळ विश्रांती घेऊन चहाची प्रसादीचा स्वीकार करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. त्यानंतर ही मैयाची खूप नदी, हिला आम्ही या बोटीनं
की जय.
पार केली.
क्या हुआ?
मैयाचे नामस्मरण करत करत आम्ही या बोटीने या मैयाच्या उपनदीला पार केले. विस्तीर्ण असे हे पात्र होते. ओंकारेश्वर येथील डॅममुळे हे बॅकवॉटर पसरलेला होता. साधारण पाच ते सात मिनिटे या प्रवासाला लागली. सात मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही पैलतीरावर येऊन पोहोचलो.
नर्मदे हर
तत्पूर्वी आम्ही मा नर्मदा माता मंदिर येथे दुपारची प्रसादी ग्रहण करूनच निघालो होतो. त्यांनी देखील अत्यंत प्रेमाने आमच्या दुपारच्या प्रसादीची व्यवस्था केली होती. त्यानंतरच आम्ही पुढे चालायला सुरुवात केली होती.
नर्मदे हर.
येथे असलेला परिसर हा गहू आणि हरभराच्या पिकाने व्याप्त होता, त्यामुळे खूप अशी हिरवाई नटलेली होती. येथे एका गावामध्ये पोहोचलो त्यावेळी एका बाबाजींनी हाताला धरून या त्यांच्या घरामध्ये नेले आणि उसाचा रस प्यायला घातला.
झाला संपला बरं का. नर्मदे
त्यानंतर पुढे चालत चालत असताना हे सुंदर असे गाव पाहायला मिळाले. सगळ्या गावात सेम कलरची घरे होती आणि अंगणामध्ये शेणाने सारवण केलेले होते, त्यामुळे सुंदर असा परिसर आणि सुंदर असे गाव शोभिवंत दिसत होते. काही वेळ चालून झाल्यानंतर आम्ही
नर्मदे हर
या मंदिरामध्ये येऊन ब पोहोचलो. या मंदिरामध्ये नर्मदा मातेचे मंदिर तसेच नर्मदेश्वर महादेव मंदिर देखील होते. सर्वप्रथम आम्ही येथे मा नर्मदा यांचे दर्शन घेतले आणि त्यानंतर नर्मदेश्वर महादेवांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर येथेच असलेल्या आश्रमामध्ये थोडी वेळ विश्रांती देखील घेतली.
नर्मदे
साधारण एक ते दीड तास आम्ही येथे विश्रांतीसाठी थांबलो होतो. त्यानंतर पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
अत्यंत शोभिवंत असे शिवलिंग आणि नर्मदा मातेची ही मूर्ती. तिला वंदन करून आराम केला आणि साधारण तीनच्या आसपास आम्ही इथून सुरुवात केली पुन्हा चालायला. येथून मैयाचे दर्शन सहज होत होते. त्यानंतर पुढे एका आश्रमाच्या ठिकाणी बाबाजींनी आम्हाला चहाच्या प्रसादीसाठी थांबवले. अत्यंत प्रेमळ स्वभावाचे ते बाबाजी. त्यांच्या प्रसाद चहाच्या प्रसादीचा स्वीकार करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली आणि साधारण सहा वाजता आम्ही बगडी संगम येथे येऊन पोहोचलो. येथे आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही पूजा अर्चना करून रात्रीचा भोजन प्रसादीचा स्वीकार केला आणि विश्रांतीसाठी येऊन पोहोचलो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण जर व्हिडिओ पाहत असाल तर नर्मदे हर ही कमेंट करा. नर्मदे हर.